सध्या पुण्यासह पिंपरी चिंचवड परिसरामध्ये गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामधील बहुतांश गुन्हे हे अनैतिक प्रेम प्रकरणातून घडत असल्याचं समोर आलंय. दरम्यान अशीच काहीशी एक घटना आता चाकण जवळील सावदारी इथं घडली आहे. या ठिकाणी पत्नीनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्याचं झालं असं की सचिन कुमार नावाचा एक प्रियकर हा आपली विवाहित प्रेयसी असणारी अंकिता हिच्या घरामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास घुसला. अगदी लग्नाच्या पूर्वीपासूनच अंकिता आणि सचिन कुमार यांचं प्रेम संबंध सुरू होते. अगदी मध्यरात्री नवरा झोपलेला पाहून अंकितानं देखील आपला प्रियकर सचिन कुमारला आपल्या घरी बोलावून घेतलं. घरामधील दुसऱ्या एका रूममध्ये अंकिता व सचिन कुमार यांचे प्रेमाचे चाळे सुरू असतानाच त्यांच्यातील कुजबूज ही नवरा असलेल्या अजय कुमारला ऐकू गेली आणि त्याची झोपमोड झाली. त्यानं शेजारी पाहिलं तर पत्नी शेजारी झोपलेली नव्हती. तो थेट उठला आणि दुसऱ्या रूममध्ये जाऊन त्यानं पाहिलं तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्याची पत्नी अंकिता ही परपुरुषाबरोबर नको त्या अवस्थेमध्ये अजय कुमारला आढळली. आपला पती असा अचानक आलेला पाहून पत्नी अंकिता देखील भांबावलेली होती. त्यानंतर अजय कुमारनं पत्नीला तसेच तिच्या प्रियकर असलेल्या सचिन कुमारला शिवीगाळ तसेच मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर अंकिता आणि प्रियकर सचिन कुमारनं दोघांनी मिळून अजयला पकडलं आणि त्यानंतर अंकितानं थेट किचनमध्ये जाऊन भाजी कापायचा चाकू आणला आणि थेट तिनं अजय कुमार याच्यावर वार करायला सुरुवात केली. अजय कुमारच्या छातीवर, चेहऱ्यावर तसेच पोटावर चाकूचे अनेक वार अंकितानं केलेले होते. याच दरम्यान तशाच जखमी अवस्थेमध्ये अजय कुमारनं स्वतःची त्या दोघांच्या तावडीतून सुटका करून घेतली आणि तो घराबाहेर पळाला. त्याचवेळी परिसरामध्ये गोंधळ ऐकून जवळपास असणारे शेजारचे नागरिक जमा झाले आणि त्यांनी जखमी असलेल्या अजय कुमारला जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. यानंतर पतीच्या तक्रारीवरून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून अंकिता आणि तिचा प्रियकर सचिन कुमारला मात्र अटक केली आहे.